नमस्कार मंडळी, Shraddhas recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे मकाच्या पोह्याचा चिवडा. त्यासाठी मी घेतलेले आहेत पाव किलो मकाचे पोहे, वाळलेला कांदा, डाळवं, लसूण, शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता, लाल तिखट आणि हळद.
साड़ी के फॉल सा कभी मैच किया रे, कभी छोड़ दिया दिल, कभी कैच किया रे।
चला तर मग आता रेसिपी सुरू करूया. कढईमध्ये आता मी तेल गरम करून घेते. तेल आता गरम झालंय, त्यामध्ये मी पोहे टाकून घेते.
साड़ी के फॉल सा कभी मैच किया रे, कभी छोड़ दिया दिल, कभी कैच किया रे।
पोहे तळून झालेले आता मी काढून घेते.
टच करके टच करके टच करके टच करके कहाँ चल दी बच करके टच करके टच करके टच करके दिल से दिल अटैच किया रे, कभी छोड़ दिया दिल, कभी कैच किया रे।
हे पोहे आता मी तळून घेते.
साड़ी के फॉल सा कभी मैच किया रे।
पोहे तळून झालेले आहेत. आता मी कांदा तळून घेते. आता शेंगदाणे भाजून घेते.
जब से मिला तेरा साया भाया, मुझे हर बार तू भाया लाया, सपने
त्यानंतर भाजणार आहे खोबरं.
ऐसे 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 आया, जब से है यार तू आया छाया, बन के है प्यार तू छाया लाया,
आता टाकते लसूण, एक चमचा हळद,
सच करके सच करके करके कहाँ चल दी बच करके टच करके टच करके टच करके दिल मेरा क्यों स्क्रैच किया रे, कभी छोड़ दिया दिल, कभी
एक चमचा लाल तिखट. डाळवं मी तेलामध्ये भाजून नाही घेतलं, असंच टाकणार आहे.
कभी मैच किया रे, कभी छोड़ दिया दिल,
त्यानंतर आता फोडणी दिलेला लसूण, लाल तिखट टाकणार आहे. चिवडा व्यवस्थित असा हाताने चोळून घ्यायचा आहे, त्यामुळे चटणी मीठ व्यवस्थित लागेल. चला तर मग छानपैकी आपला चिवडा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा चिवडा घरी करून पहा आणि कसा झाला चिवडा ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.